महाराष्ट्र प्रदेश congress कमिटीच्या वतीनं हे संपूर्ण महाराष्ट्रभर शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आंदोलन उभारलेलं आहे. महाराष्ट्र प्रदेश congress कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ सपकाळ साहेब यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन आयोजित केलं आहे. आम्ही amravati जिल्ह्याच्या वतीनं जिल्हा congress कमिटीचे अध्यक्ष यश बबलू देशमुख, माजी पालकमंत्री आदरणीय yashomati thakur, वीरेंद्रभाऊ जगताप या सगळ्यांच्या नेतृत्वात आम्ही आज शेतकऱ्यांच्या प्रश्नावर हे इथं धरणे आंदोलन दिलेलं आहे. आणि हे यानंतर आम्ही रिसर्च जे काही निवेदन आहे ते निवेदन माननीय मंत्री महोदय, माननीय कलेक्टर महोदय यांना देणार आहोत. जे शेतकऱ्यांना यांनी हमीभावाच्या विषयी आश्वासन दिलं होतं, यांनी कर्जमाफीच्या विषयीच्या आश्वासन दिलं होतं, परंतु शेतकऱ्यांची ना कर्जमाफी झाली ना शेतकऱ्यांच्या मालाला भाव आहे, म्हणून हे आज आंदोलन आहे. आणि त्याचबरोबर मेळघाटसारख्या भागात आज रोजगार हमीचे पैसेसुद्धा जवळपास चार महिन्यापासून त्यांना पैसे मिळाले नाही रोजगार हमीचे, म्हणून ते पैसेसुद्धा मिळाले पाहिजे त्यांना होळीच्या अगोदर.
मंडळी आहे जी सत्तेत आहे ती चुनावी जुमला करत असते आणि त्यांनी देवेंद्रजींनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की आमची सरकार आली तर आम्ही सातबारे कोरे करू. मग आता परत निवडणुका आल्या, त्यांच्यासमोर सातबारे कोरे करणारे की आज गरज आहे, आज धानाला भाव नाही आहे, आज कपाशीला भाव हे देऊ शकत नाही आहे, आज सोयाबीनला भाव नाही, काय आज तुरीची खरेदी त्या ठिकाणी व्यवस्थित होत नाही आहे, काय चाललेलं आहे सरकारचं? ही जी सरकार बसलेली आहे सत्तेमध्ये ही शेतकरी विरोधी सरकार आहे. यांना शेतकऱ्यांचं काही घेणं देणं नाही आहे, यांना फक्त व्यापाऱ्यांचं घेणं देणं आहे आणि त्याच्या निषेधार्थ, शेतकऱ्यांच्या समर्थनार्थ आज congress रस्त्यावर उतरलेली आहे. आम्ही मूळ सगळेच जण शेतकरी आहोत, आम्हाला माहिती शेतकऱ्यांचे काय हाल होत आहेत आणि कशा प्रकारे हे सरकार चालवण्याचं काम हे लोक करतायत, हे सहन केलं जाणार नाही. शेतकऱ्याला हे सहन होत नाही आहे. शेत सरकारचा निषेध आहे आणि सात बारा कोरा झाला पाहिजे अशी मागणी आमची आहे.